नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण कमळ आसन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. याच्यासाठी मी एक चौरंग घेतलेला आहे. आता त्याची आपण लांबी मोजून घेत आहोत. त्याची लांबी भरलेली आहे साडेदहा आणि रुंदी पण साडेदहा. आता साडेदहा बाय साडेदहाचा आपला हा चौरंग आहे. तर आपल्याला याच्यासाठी हे मेन फॅब्रिक आणि एक अस्तरसाठी कपडा घेतलेला आहे. तर मी हा कपडा कट करून घेतलेला आहे. तर आपण इथं मी साडे अकरा बाय साडे अकरा इंच कपडा कट केलेला आहे. एक एक इंच मी एक्स्ट्रा केलेला आहे ना, म्हणजे अर्धा अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी मार्जिन हवं आहे. आता आपण इथं चारही बाजूनं शिलाई देऊन घेणार आहोत. आता इथं मी चारही बाजूनं शिलाई देणार दिलेली आहे आणि आपल्याला थोडासा म्हणजे एक दीड इंच अंतर सोडून द्यायचं आहे आपल्याला हा पलटी करून घेण्यासाठी. तर मी परत डबल शिलाई दिलेली आहे, म्हणजे दोन दोन शिलाया. तर आपल्याला इथं कट मारून घ्यायचे आहेत, चारही बाजूनं कट मारून घ्यायची आणि हा आपल्याला आता सरळ करून घ्यायचा आहे. एखाद्या धारदार यानं कात्रीनं किंवा अशा काडीनं तुम्ही हे व्यवस्थित करू शकता. त्याचे चारही कॉर्नर काढून झालेले आहेत. आपला जो आपण थोडून पलटी करण्यासाठी सोडलेला आहे तो कपडा आपण आता आतमध्ये व्यवस्थित फोल्ड करायचा आणि तिथं आता शिलाई मारून घ्यायची. तर आपण चारही बाजूनं शिलाई मारून घेणार आहोत. फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. आपला शिवून आता साडेदहा बाय साडेदहा इंच तयार झालेला आहे. आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा आहे, फोर फोल्ड करायचा आणि मध्यापासून आपल्याला अडीच अडीच इंचावर गोल राऊंडमध्ये सर्कल तयार करून घ्यायचा आहे.
पूर्ण फोर फोर फोल्डमध्ये असंच अडीच अडीच इंचावर आपण ड्रॉ करायचं आणि गोल शेप देऊन घ्यायचा. हे आपलं गोल राऊंड तयार झालेलं आहे. आणि आता मध्यावर पण आपण इथं टी टिक मार्क करून घेत आहोत. आता आपल्याला इथं चारही बाजूनं अशी लेस लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे कमलासन जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची कमेंट करू शकता, हे तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्हाला किती बाय कितीचं पाहिजे ते कमेंटमध्ये सांगू शकता. आता इथं मी फोर फोल्ड करून एक कागद घेतलेला आहे. आता इथं पावणे तीन पावणे तीन इंच, आणि तुम्ही जर नवीन असाल तर तीन इंचावर पण इथं खून करू शकता. म्हणजे शि शिलाईसाठी मार्जिन आपल्याला अर्धा इंच ठेवायचं आहे. तुम्ही गोल राऊंडमध्ये आपलं हे पेपर कट करून घेत आहे. खूप सोप्या पद्धतीनं तयार होतं हे. आता इथं मी डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे आणि आपण जे गोल पेपर कट केलेला होता तशाला तसा आपण असा पेपर आपल्या मेन फॅब्रिकवर ठेवायचा आणि कट करून घ्यायचा. आता जे आपली सरळ सरळ बाजू आहे ती एकूण एकावर ठेवायची आणि उलट्या बाजूने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहेत. तर पूर्ण गोल राऊंडला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि मैत्रिणी, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहे पण मला नक्की सांगा. पूर्ण एकदम व्यवस्थित व्यवस्थित फिनिशिंगसहित आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची. आपला कपडा हलला न पाहिजे, मग हात देऊ शिलाई देऊन घ्यायची. तर आपल्या गोल राऊंडला असे कट मारून घ्यायची, पूर्ण बाजूनं कट मारून घ्यायची आणि मधोमध थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यातून आपल्याला हा कपडा व्यवस्थित बाहेर म्हणजे पलटी मारायचा आहे.
माझ्याकडे जी काडी आहे त्या काडीने मी सगळं एकदम व्यवस्थित त्याचे कॉर्नर सगळे काढून घेत आहे आणि वरून आपल्याला परत दाबटीप देऊन घ्यायची. कलशासाठी, महालक्ष्मीसाठी खूप उपयोगात येणारी आहे कलश आहे आसन. तर परत मी एक पेपर घेतलेला आहे, तो आता इथं मी डबल फोल्ड केलेला आहे आणि याची रुंदी मी दीड इंच घेतलेली आहे आणि याची लांबी साडेपाच इंच आणि मध्यमभागी अडीच इंचावर मी रुंदी याची पावणे दोन इंच घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता आपल्याला इथं पानाचा म्हणजे पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्या पान आकार देऊन आपल्या पाकळी तयार करत आहोत. आता आपण पेपर कट करून झालेले आहे आपला असा. आता इथं कॅनव्हास पेपर पण त्याच साईडचा आपण कट करून घेणार आहोत. आणि इथं आता डबल फोल्ड कपडा घ्यायचा आपला आणि त्याच्यावर हा पेपर टाकायचा आणि अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत असे पानं. इथं तुम्ही कॅनव्हास पेपर प्रेसनं चिकटवून घेऊ शकता. आता आमची लाईट नसल्यामुळे मी इथं चिकटवून घेतलेला नाही. आता खालचा भाग पण सरळ आहे, सरळ बाजू आहे आणि वरचा भाग पण सरळ बाजू एकूण एकावर ठेवलेली आहे आणि हा कॅनव्हास पेपर मी वर ठेवलेला आहे. आता आता आपल्याला याच्या साईडनं शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यासाठी अर्धा अर्धा इंचाची आपण मार्जिन सोडली होती. एकदम व्यवस्थित त्याच्या बरोबर साईडनं आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. इथं तुम्ही दोन दोन शिलाया पण देऊन घेऊ शकता. पूर्ण साईडनं मी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला असे कट मारून घ्यायचे. कट मारताना लक्षात ठेवायचं की आपलं आपण जी शिलाई मारली ते कट न झाली पाहिजे. आता आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथं पलटी मारून घ्यायचं आहे ही पाकळी.
माझ्याकडे लोखंडाची काडी आहे, त्याच्यानं मी एकदम त्याचा कोपरा वगैरे काढून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर आपली पाकळी तयार झालेली आहे. आता एकदम हातानं प्रेस करायची आणि आपला कॅनव्हास आहे त्या ठिकाणी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची खालच्या साईडनं आणि एक्स्ट्राचे दोरे वगैरे कट करून घ्यायचे. आपल्याला तर इथे एक डॉट देऊन घ्यायचा आहे. आपली पाकळ्या उभ्या राहावं म्हणून हा डॉट दे द्यायचा असतो. बघू शकता मैत्रिणींनो, अशाच मी एकूण चौदा पाकळ्या तयार केलेल्या आहेत. आणि या हे डॉटची उंची साधारण मी दीड इंच घेतलेली आहे आणि याची रुंदी एकसारखी आली का नाही अगोदर आपण चेक करायचं. सगळ्या पाकळ्याची आपली रुंदी एकसारखीच आली पाहिजे. आणि आपण जे आता गोल सर्कल मारून घेतलं होतं, आता त्याच्या मधामध आपल्याला हे लावायला सुरुवात करायची आहे. गोल स सर्कलच्या बाहेर लावायचं नाही, गोल सर्कलच्या आतमध्ये लावून घ्यायचं आहे. अशा पूर्ण पाकळ्या इथं मी आता जोडून घेणार आहेत. याच्यामध्ये मी थोडं एक एक इंचाचं अंतर ठेवलेलं आहे. आपल्याला वरून एक परत लावून घ्यायच्या आहेत पाकळ्या. तुम्हाला जर एकच राऊंड करायचा असेल तर तुम्ही पाकळीवर थोडी पाकळीला ठेवून एक राऊंड करू शकता. इथं मी मी दोन राऊंड करून घेणार आहे. तर परत या दोन्हीच्या मधोमध एक पाकळी ठेवायची आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. जसजसं पाकळी लावायची तर तसे आपल्याला मग खालचं भाग आपण हातानं फिरवत आहोत. गोल राऊंडमध्ये आपले शिलाई देऊन आल्या पाहिजे. बरोबर पाकळीच्या दोन्ही मधाच्या दोन्ही पाकळ्याच्या मधोमध ही वरची पाकळी ठेवून घ्यायची आहे आपल्याला आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
आपण इथं दोन दोन शिलाई मारून घेतलेले आहेत. तर आपण जे गोल सर्कल तयार केलं होतं त्याच्यामध्ये आणि खालचा मध्ये एकूण एकावर ठेवून आता ब एकदम व्यवस्थित आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. गोल सर्कलचा वरच्या पण मध्ये काढून घेतला होता आणि तो मध्ये आणि खालचा मध्ये एकूण एकावर ठेवून व्यवस्थित शिलाई देऊन घेतलेली आहे. आणि वरून आता इथं मी लेस लावून घेत आहे. याच्यामध्ये तुम्ही गोटा लेस आणून मधात स्वस्तिकचं पण चिन्ह काढू शकता. तर माझ्याकडे लेस नव्हती, तुम्ही काढू शकता. खूप सुंदर दिसतं. पहा किती छान आपलं बनवून तयार झालेलं आहे कमळासन. याच्यासाठी आता ते खालून आपल्या पाकळ्या उभं राहण्यासाठी मी इथं एक प्लॅस्टिकच्या आपल्या राईस बॅगची पट्टी घेतलेली आहे आणि आपण जो पिंक कलरचा कपडा पाकळ्यासाठी वापरला तो पिंक कलरचा क कपडा घेतलेला आहे. साधारणतः एक इंचाची मी ही पट्टी घेतलेली आहे रुंदीमध्ये आणि लांबी याची आपण पाकळ्याचे असं हे पकडून त्याची लांबी काढायची आणि आपण इथं वेलक्रू लावून घेतलेले आहेत आपल्या पाकळ्या उभं राहण्यासाठी. Thank you so much.